Ahilyanagar शहरातील नालेगावमध्ये माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी आखाड्यात बसून कुस्तीचा थरार अनुभवलाय. अहिल्यानगरमधील नालेगाव येथे आयोजित भव्य जंगी निकाली कुस्ती स्पर्धा हिंदुत्व युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. उत्साहात पार पडलेल्या या स्पर्धेला माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी भेट देत मल्लांचा उत्साह वाढवत आखाड्यात बसून कुस्तीचा थरार अनुभवलाय. तर यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांची उपस्थिती हे विशेष आकर्षण ठरलंय, कारण इतर मान्यवरांप्रमाणे ते मांडवात आसन न घेता त्यांनी प्रत्यक्ष आखाड्यात जमिनीवर बसून कुस्तीचा थरार अनुभवलाय. कुस्तीतील प्रत्येक डावपेच त्यांनी बारकाईनं पाहत पैलवानांना टाळ्यांच्या गजरात प्रोत्साहन दिलं. यावेळी बोलताना माजी खासदार सुजय vikhe पाटील म्हणाले, गावकुसातील परंपरा, मातीतील ताकद आणि ग्रामीण संस्कृती हीच खरी भारताची ओळख आहे. तर अशा कुस्ती महोत्सवातून तरुणाईला प्रेरणा मिळत असते असं त्यांनी सांगितलं. तर कुस्ती स्पर्धेत विविध वजन गटातील अनेक चुरशीच्या लढती रंगल्या. अंतिम टप्प्यातील सामने पाहण्यासाठी संपूर्ण आखाडा हाऊसफुल झाला होता. विजेत्या पैलवानांचा सन्मानही यावेळी करण्यात आला. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.